मित्रांनो, आज अ, विठ्ठल केसरी मैदान पार पडले आणि एक नंबरचा मानकरी ठरली ए वन जोडी. भैया, पहिल्यांदा आपला हार्दिक अभिनंदन. काय सांगाल आजचा आनंद?
आनंद भरपूर आहे. मगाशी सांगितलं मी, मला गुलालात राहायची अपेक्षा होती, पण आज या दोन्ही देवांनी मला इतकं दिलं की ते आयुष्यात मी कधी विसरणार नाही.
हा.
असला मोठा कमबॅक दिलाय की बासच.
भैया, आज पब्लिकने अक्षरशः डोक्यावर घेतलं तुम्हाला, कसं वाटतं एकंदरीत?
हो घेतलं. पब्लिकचे तर मी आयुष्यभर ऋणी राहील.
हम्म
सरच्या बरोबर पब्लिक मला सुद्धा प्रेम देत आहे, त्याबद्दल तर काय विषय ना.
भैया, आज महाराष्ट्राची ए वन जोडी पळाली आहे, काय सांगाल? खूप क- सारी मेहनत आहे, द- सलग दोन एक दोन महिने गुलाल नव्हता सर्जाला, पण कमबॅक असावा तर असा एक नंबरचा मानकरी.
आता आज भरपूर गाड्या होत्या चांगल्या, सगळ्या चांगल्याच गाड्या होत्या, त्यातनं एक नंबरचा मार्केट झाला म्हणजे त्याने आपल्याला लय दिले आज.
हा. आज तुमच्या सेमीला पण आनंद अश्रू आले होते भैया, आज सगळं काही ते कळून गेलं, त्यामुळे सर्जाने तुमचे नाव राखलंय.
शंभर टक्के.
कसं आहे म्हणजे अं, एक नंबर क- खूप दिवसाला गुलाल पण.
त्याने मला पोरापेक्षा जास्त दिलंय, त्याचं मी आयुष्यभर ऋण कधी उतरू शकणार नाही, कधीच नाही उतरू शकणार
हा. भैया, आजचा फायनल खऱ्या अर्थानं अं, क- म्हणजे लढत होणारच फायनल होता, असंही नाही कोणती कमी गाडी होती काय, सगळे नंदी टॉपचेच होते.
नाही होत.
त्यात एक नंबरचा मानकरी सर्जाने केलाय आणि ते पण तोंडावर निकाल घेऊन, जसा बकासूर देव घेतो तसाच त्याने पण घेतलाय.
हो,
काय सांगाल भैया हो?
तो शेवटला निकाला तोंड निकाल घेतो का तर घेतोच. त्यांनी मागे सुद्धा जिबीन निकाल घेतला होता, त्यामुळे त्याची जर एकदा जिद्द पेटली तर ते काही करू शकतो आम्हाला माहित आहे.
बरोबर. भैया, आज आषाढी एकादशी आहे, अं, विठ्ठल केसरी मैदान आहे, विठ्ठलच तुमच्या थोडक्यात मैदान मदतीला धावून आला का?
हो, जाऊन आला आमच्या मदतीला.
हा.
बरीच लोक आमचे मित्र पण गेले तिकडं, पण आता ती सुद्धा जाऊन सर्जासाठीच मागत असतील काहीतरी, त्यांचाच आशीर्वाद मला बी आहे.
हम्म. भैया, आतापर्यंत तुम्ही म्हटलं पैराला खूप अडचण आली, पण आज सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं सर्जाचा वेग, वेगाचा शेवट सर्जा.
आम्ही मी तुम्हाला मगाशी सांगितलं की एखाद्या पोराचा बाप जर पैलवान असेल आणि तो जर त्याची तालीम घेत असेल तर तो नाही सुट्टी देत कोणाला.
हा हा.
म्हणजे मी सर्जा आहे म्हणून नाही म्हणत, तेव्हा दुसऱ्या जरी कोणी त्याच्या पोराचा मी सर्जाला पोरग मानतो आणि त्यांनी जरी त्याची तालीम घेतली तरी तो ऐकणार नाही कोणाला.
हा.
ही माझा शब्द.
बरं, नक्कीच. आणि बकासूर देव आहे या बैलगाडी क्षेत्रातला,
बकासूर देव बैलगाडी क्षेत्रातला इथं शंभर टक्के आहे.
अं, काय सांगाल बकासूर बद्दल, तुम्ही काय सांगाल?
बकासूर बद्दल सांगण्यासारखे काहीच नाही. अख्ख्या महाराष्ट्राला बकासूर म्हणजे अजून दहा द्या चौदा देशात बकासूरचं नाव, त्याला देवच मानतात बकासूरला.
हा बकासूर, हा बकासूरला पण भैया गेले काही मैदान गुलाल नव्हता, सर्जाला पण गुलाल नव्हता, पण ही जोडी एकत्र आली, ए वन जोडी.
हे सगळे श्रेय मामा वगैरे, त्याच्या मागची टीम आहे, बबलू चाचा आहेत, छोट्या ड्रायव्हर आहे, आमच्या अटील ड्रायव्हर आहेत, अमर जाधव आहेत, गाडगे आहेत, परत आमचे जगताप पाहुणे आहेत.
हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे सगळ्यांचं मिळून श्रेय, इकडं माझं नाही श्रेय. फॅन्स फॉलोअरचे पण आशीर्वाद आहे थोडं, त्यांनी पण नाही का देवाकडे प्रार्थना केली असेल, त्यांची सुद्धा प्रार्थना आज ह्याला आली.
हा बरोबर.
भैया, एकसष्ट लाखाला सर्जा घेतला होता, पण आज तुम्हाला वाटतंय का एकसष्ट लाख फिटले?
शंभर टक्के फिटले, मागेच फिटले होते, पण आज तर शंभर टक्के डबल फिटले.
कारण अं, ही एवन जोडी होती अं, सर्जा आणि बकासुरी कंटिन्यू म्हणजे पळत होती, गुलाल राहत होती.
एकसष्ट.
नियोजन होत नव्हतं, नियोजन झालं, खट्ट नियोजन झालं. आज विठ्ठल केसरीचं मैदान अं, पार पडलं. अं, आपला ड्रायव्हर होता छोटा ड्रायव्हर, छोटा ड्रायव्हर बद्दल काय सांगाल हो?
नाही, छोटा ड्रायव्हर गाडी चांगलीच मारतो. दोन्ही सुद्धा बैल मगाशी मी सांगितलं, दोन्ही बैल त्याला चांगली पळतात, म्हणून आम्ही छोट्या ड्रायव्हरला बसवायचा निर्णय घेतला होता.
बरोबर. अं, छोट्या ड्रायव्हरला तुम्ही आज काय कानमंत्र दिला होता का सकाळी काय?
<laughs> नाही, छोट्या ड्रायव्हरचं कसं असतं, उभं राहायचं लय ध्यान असतं, म्हणून मी म्हणायचो तुला मी खांद्यावर घेतो बाबा, पण तू काय उभं राहायच्या भानगडीत म्हणून गाडी टाच मार.
हा, नक्कीच भैया, आपण छोटा
त्याला सुद्धा आनंद होतो त्या गोष्टीचा, त्यामुळे ते उभं राहतो आनंदाच्या भरात.
बरोबर, नक्कीच. आज भैया खऱ्या अर्थानं घरी गेल्यावर जल्लोष काय असणार तुमचा?
<laughs> झोपलो नाही आम्ही पंधरा दिवस. पायडगावचं मैदान झालं तसं, म्हणजे हे बाकीच्या तर सगळ्यांची मला मदत होतीच, पण मी, शंभू, त्याचा मित्र सुमित, दोन चार मित्र आम्ही आता काय तुम्हाला सांगू किती दिवस रात्र झटलोय त्याच्या माग, हे फक्त आमच्या जीवालाच माहिती.
हम्म. बरोबर भैया, नक्की भैया. आम्ही पण मैदानात यायचो, सर्जाने गट पास केला की तुमच्या बरोबर आम्ही मुलाखत वगैरे घ्यायचो, पण आम्हाला वाटायचं सर्जा पळतोय, फायनल राहील, पण आज तुम्ही म्हटलं होता की आज <laughs> हा, पण भैया आम्हाला पण अपेक्षा होती की सर्जा तुमच्या चेहऱ्यावर आज जी पहिलं जे हसत होतं ते तुम्हाला आज खरं दिसलंय, अश्रू पण दिसतील भैया.
मगाशी पण तुम्ही मला बाईट द्या म्हणला, पण मी म्हणलं सिमी झाल्यानंतर बाईट घ्या.
अं, एकंदरीत ही टीमचं तुमच्या स- पूर्ण यश आहे, बरोबर?
यश आहे, यश आहे सगळ्यांचंच
कसं वाटतं एकंदरीत यश हे टीमचं यश आहे तुमच्या?
आहे, टीमचं यश आहे, त्यामुळं सगळ्यांनाच बरोबर घेऊन मी असतो, काय विषय नाही.
बरोबर.
त्यामुळं सगळ्याचा आनंद एकत्रच असतो टीमचं यश असल्यामुळे.
आणि सुट्टी मेकर म्हणून तुमचे सुट्टी मेकर सगळे आहेत.
हो, गुंडाभाऊ जाधव आहे, सागर आहे, निखिल आहे, सागर कारबोरे, म्हणजे पोरं, परत तुषार साबळे, ही सगळी इतकं सहकार्य असतं ना मला की म्हणजे काय आहे, ह्यांचं मी तर मनापासून आभारच आहे, त्यांना मनापासून धन्यवाद आहे माझा की ते मला सगळे उभे असतात.
हा. हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर.
मला खाली गेले एकच त्यांचं असतं, बाया तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे. एवढं म्हणलं तर लय मोठा जीवाला आता आमचा गुंडाभाऊ असतो सुटी मेकर, गुंडाभाऊ जाधव, म्हणजे ही सगळे म्हणजे प्रामाणिक निष्ठाप्रिय सगळे आहेत आपले जवळचे, त्यामुळं मला खाली तर कसलीच अडचण येत नाही.
आणि हा, बरोबर, हा, बरोबर, हा हा हा, बरोबर. आणि आजचा विजय खऱ्या अर्थानं कुणाला समर्पित कराल?
आजचा विजय सगळ्या फॅन फॉलोअर्सला, सगळ्या टीमला, जे माझ्या पडद्याच्या पुढं आहेत त्यांना आणि पडद्याच्या मागे जे आहेत त्यांना सुद्धा मी साष्टांग कोपऱ्यापासून नमस्कार घालून माझा त्यांना आभार मानतो मी.
बरोबर. आणि अं, रणजित सरांच्या नावाची चिठ्ठी पण तुम्ही काढ लागला, यश हे दुसऱ्यांदा मिळालंच आहे दुसऱ्या मैदानात, कसं वाटतंय एकंदरीत?
बरोबर. नाही काढणार ना शेवट आता, त्यांनी त्या बैलासाठी भरपूर केलं होतं, त्यासाठी काढणार ना त्यांच्यासाठी शेवट.
हम्म. नक्कीच.
आपण शेतकरी माणसं आहे, सर्वसामान्य कुटुंबातले, आपण नाही ना असं करू शकत.
हा,
त्यांनी बैल आधी घेतला होता, त्यांचा बैल होता, आपल्याला माहिती आहे, आपण विकत घेतला मग काय नाही, पण एक माणसाची त्याच्याबद्दलची, मी आज मालक आहे, मला कळतं मला काय असतं.
बरोबर बरोबर.
प्रेम जे असतं ते कधी संपत नाही, कोण कुठं गेलं कुठं आलं तरी संपत नाही.
हम्म. नक्कीच भैया, जास्त काही वेळ घेत नाही. खूप साऱ्या शुभेच्छा. सर्जाचं भविष्य तुमच्या अजून हाताने चांगलं घडो हीच तुम्हाला देवाचरणी प्रार्थना आहे.
आभारी.
धन्यवाद भैया.